नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सरकारने सत्तेसाठी लाडकी बहीण योजना राबवली. या लाडक्या बहिणींमुळे सरकार स्थापन झालं आणि या लाडक्या बहिणींवर अत्याचार, अन्याय होतच आहेत. ना सरकारचं लक्ष आहे ना पोलीस प्रशासनाचं. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे माढा शहरातील मीरा आखाडे या महिलेवर जवळपास 9 वर्षांपासून सतत अन्याय होत असल्याचं दिसून आलं. ही महिला कापड व्यावसायिक असून 2017 साली आपल्या व्यवसायासाठी विशाल अर्जुन कदम नावाच्या व्यक्तीचे दुकान भाड्याने घेण्यात आलं. मात्र काही दिवसांनी विशाल कदम यांनी आपल्याला पैशाची अडचण किंवा आपल्याला पैशाची गरज असल्याचे सांगितलं. मात्र आखाडे यांच्याकडे पैसे नसल्याने त्यांच्या नावावर 10 लाख रुपयांचं कर्ज न सांगता एका बँकेतून काढण्यात आलं. यानंतर विशाल कदम यांचे मित्र असलेले उमेश केदार व विशाल कदम हे दोघे मिळून आखाडे कुटुंबाला शिवीगाळ व दमदाटी करत त्रास देत राहिले. कशा पद्धतीने एका महिलेवर अन्याय केला एका त्यांच्याच माध्यमातून, आणि याचा अन्यायाचा दुसरा भाग देखील आपण उद्याच्या ह्याच्यामध्ये आपण दाखवणार आहोतच.
माझं नाव मीरा गुणेंद्र आखाडे, राहणार माढा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझा स्कूल युनिफॉर्मचा मॅन्युफॅक्चरचा बिझनेस 2015पासून माढा ह्या शहरामध्ये होता आणि आतापर्यंत चालूच आहे. पण 2017ला ज्या व्यक्ती आम्ही सेलिंगचं वेगळं आणि मॅन्युफॅक्चर वेगळं करायचं नियोजन केलं तेव्हा विशाल अर्जुन कदम यांचा गाळा मला माझ्या दिरांच्या मार्फत त्यांचे कॉन्टॅक्ट झाला आणि माझ्या
कुठं आहे गाळा त्यांचा?
सोलापूर रोडला लुणावत किराणा दुकानाच्या शेजारी आहे. मग त्यांच्या थ्रू आम्हाला तो गाळा भेटला. आम्ही ताब्यात वगैरे घेतला, म्हणजे 17लाच घेतला. ताब्यात घेतल्यानंतर नाही नाही, भाड्याने घेतला.
भाड्याने घेतला का विकत घेतला?
भाड्याने घेतल्यानंतर 4,000 रुपये भाडं, 20,000 रुपये डिपॉझिट ठरलं. आम्ही तारीख डिपॉझिट आम्ही त्यांना 5/7/2017ला त्यांना डिपॉझिट 10,000 रुपये कॅश स्वरूपात दिलं. त्यांच्या हस्ते साईन वगैरे करून घेतली, इसार पावती वगैरे असं बोलले त्यांनी. आणि मग त्याच्यानंतर माझे मिस्टर प्रत्येक संडेला आले की ते म्हणायचे की सर मी थोडं अडचणीत आहे, मला घर बांधलंय, लोनची आवश्यकता आहे, तुम्ही कॅश वगैरे द्या असं बोलायचे. मग सर असं म्हणायचे नाही, मी कॅशमध्ये बाकीचं खरेदी केलेलं आहे, माझ्याकडे काय सध्याचं पैशाची अडचण आहे. मग त्यावेळेला म्हटले की बँकेचं लोन काढून मी मॅडमच्या तरी नावावर द्या काढून, मॅनेजर वगैरे आमच्या कॉन्टॅक्टमधले आहेत. मग त्यावेळेला सर म्हटले सहानुभूतीने प्रत्येक वेळेला म्हणायला लागल्यानंतर मग एक 5 लाखाचं काढा म्हटले, पण वेळेवर फेडा, माझी मुलं शिकतात. मग त्याच्यानंतर मला कर्ज मागणीचा फॉर्म घेऊन ते दुकानात आले, मी साईन केल्या आणि साईन केल्यानंतर मला आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं की एका व्यक्तीच्या नावावर, उमेश विठ्ठल केदार त्यांच्या नावावर 18 लाख आणि समीर सुतार त्यांच्या नावावर 8 लाख. मग असे कर्ज ते ह्याच व्यक्तीने काढलेले होते. त्याच्यानंतर मला समजलं की एका व्यक्तीने आणखीन 6 लाख एका त्याच व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीवर नावावर काढलेलं. मग त्यांना पण कोंडलेलं होतं गाळ्यामध्ये. मग मला समजल्यावर आमच्या दोघांचं, मिस्टरांचं आणि माझं चर्चा झाली की आपण द्यायचंच नाही त्यांना. द्यायचं नाही म्हटल्यानंतर त्यांनी परत काय केलं, डायरेक्टली 2-3 महिने त्याच्यावर काही चर्चा नाही, काय हेच नाही, समजलं असेल असं वाटलं. पण नंतर मला एका कारखान्याची ऑर्डर आल्यानंतर मला 50,000 ॲडव्हान्स टाकला त्यांनी. त्याच्यातून ऑटोमॅटिकली पैसे माझे 20,000 मायनस झाले. मग हां, माझं अकाउंट पंढरपूर युनियनला आणि पैसे कट झाले मोहोळ युनियनमधून.
बँकेतलं, हां.
मग त्यावेळेला मी कुठल्या व्यापाऱ्याला चेक वगैरे काही दिलेलं नव्हतं. मग सरांनी डायरेक्टली ह्यांना फोन केला विशाल कदमला, तर ते म्हटले की नाही सर म्हणे काढले म्हणे मी लोन. मग म्हटले आमच्या घरच्यांना वगैरे कसं काय नेलं नाही, तर नाही म्हणे बँक मॅनेजरच आमच्या घरी भाड्याने राहत होते, त्याच्यामुळे आमचे संबंध चांगले आहेत. थोडीशी आम्हाला शंका आली की एक 5 लाख व्यक्ती नेता काढतात म्हटल्यावर हे कुठं तर थोडंसं हे आहे. मग आम्ही बँकेत जाऊन चौकशी केली. नाही जरी म्हटलं तर मी आता बँकेचा कर्जदार आहे. आणि मग विचारणा केली तर ते बँकेतले टाळाटाळ करायची, त्या टेबलचा व्यक्ती नाही, तुम्ही उद्या या परवा या. मग असं ते आम्हाला कळून चुकलं की हे आपण फसलेलो आहे. मग सरांनी त्यांना दुकानात बोलवून घेतलं, हप्ता किती आहे ते सांगत पण नव्हते की एवढं काढले, 5च म्हणायचे. आणि त्याच्यानंतर म्हटले हा 7,000 हप्ता आहे, आम्हाला भाडे 4,000 आहे, तुम्ही 3,000 देत जावा. तर हो म्हटले आणि कधीही त्यांनी भरले नाहीत. मीच माढा युनियन बँकेत मी स्वतः एक 2-3 वेळा पैसे भरलेले आहेत. त्याच्यानंतर माझा पण मुलगा बाहेरगावी कोल्हापूरसारख्या ठिकाणी शिकत होता.
हे लोन काढलेलं तुम्हाला माहीत केलं नव्हतं का?
नाही, माहीत केलं नाही. 5 लाख काढतो म्हणून आमचं तोंडी झालेलं होतं की 5 लाख मदत आम्ही करणार असं ठरलं होतं. पण डायरेक्टली त्यांनी 10 लाख रुपये काढलं. आम्हाला बँकेतल्या लोकांनी आतापर्यंत पण सांगितलं नाही की 10 लाख काढले असं का 5 लाख काढले, सांगतच नव्हती, माहिती देत नव्हते काहीच. मग त्याच्यानंतर परत भरायचं ते बँकवाले माझ्याकडे थकीत पूर्ण गेले ना, बँकवाले यायचे माझ्याकडे भरा भरा. मग त्यावेळेला मी बोलायचे की तुम्ही घेताना मला विचारलं नाही आणि आता तुम्ही का मला मागायला येत आहे. मग असं झाल्यानंतर मग असं बऱ्याच ठिकाणी मग त्यावेळेला सेटे साहेब म्हणून मॅनेजर होते, त्यांच्या थ्रू बँकेतले लोक मला पाठवले दुकानात, म्हणे तो आता बऱ्याच जणांचं भरलेले आहेत, तुमचं पण भरेल. मग मला मोहोळ या ठिकाणी त्यांनी बोलवलं कोर्टामध्ये की ते उद्या येणार आहेत पैसे घेऊन. मग मला ते एका फॉर्मवरती त्यांनी सही करायला दिवसभर थांबवलं 5 वाजेपर्यंत. आणि त्यावेळेला 5,000 रुपये दिले त्यांनी. आणि 5,000 दिल्यानंतर म्हणजे तिथंच त्यांनी भरले. असं कोर्टामध्ये आम्ही थांबलेलो होतो की, आणि एका फॉर्मवरती सही करून घेतली माझ्याकडून की मी पूर्ण रक्कम तुमची भरतोय, तुम्हाला नील करतोय ह्याच्यातून. मग तसं म्हणल्यानंतर फॉर्मवरती सही वगैरे घेतली, 5,000 भरले आणि उद्या बाकीची रक्कम मी भरतो असं मला ते बोलले. म्हटलं जाऊ द्या, आता एवढे दिवस झाले तर भरून टाकतील, असा विषय झाला. त्याच्यानंतर माझ्या मुलाचं एक वर्ष वाया गेलं. कोरोनाच्या काळात फी आम्ही वेळेवर भरू शकलो नाही आणि बाकीच्या अडचणी असल्यामुळं ह्या व्यक्तीमुळं कुठलीही बँक मला लोन देत नव्हती. आणि
आता जे तुम्ही जे नावं घेतले त्यांची पार्श्वभूमी काय आहे नेमकी?
पार्श्वभूमी म्हणजे ते गणेश कुलकर्णींच्या ह्याच्यात ते कामाला होते. मग हे बँकिंगचीच असेच व्यवहार त्यांनी करत होता. विशाल अर्जुन कदम जे आहे ना, तो बँकेतच सबसिडीचे प्रकरणं कुठली, कुठं OTS होतंय, हे सगळे असे त्यांचे पूर्ण नातेवाईकाची हिस्ट्री काढा. खादीग्रामचे लोन त्यांनी प्रत्येक नातेवाईकाच्या नावावर त्यांनी काढलेले आहेत. आणि सबसिडी स्कीममध्ये प्रकरण त्यांच्या आईचं वय कितीतरी आहे त्या व्यक्तीच्या सुद्धा नावावर, मिसेसच्या त्यांच्या, म्हणजे पूर्ण त्यांच्या बहिणी, मामा ह्यांची सगळ्याची तुम्ही हिस्ट्री चेक करा. ह्या व्यक्तीनेच त्या लोकांच्या नावावर सुद्धा कर्ज काढले.
पोलीस स्टेशनमध्ये दाखल करे.
आणि मग त्याच्यानंतर 2024ला मला राजकीय लोकांचे दबाव आणायला लागले की ह्यांना गाळा भाड्याने दिलाय, तुम्ही उमेश केदारला पाठवायचे ते नेहमी दुकानात.
उमेश केदार कोण आहेत?
त्यांचा तो मित्र आहे. मग उमेश केदारला पाठवायचे की तुम्ही ह्या व्यक्तीला गाळा भाड्याने दिलेला आहे आणि तुम्ही आजच्या आज गाळा खाली करा. मी म्हणायचे माझं लोन क्लिअर करू देत, मला कुठली बँक ह्यांनी फसवलं, मला OTS केले, मला बँक लोन देत नाही, तुम्ही मला घेताना फसवलं, परत भरताना सुद्धा त्यांनी फसवले, ते क्लिअर करा, कोणाला पण येऊ देत, असं मी बोलायचे. त्याच्यानंतर त्यांनी बऱ्याच वेळेला भांडणं वगैरे केले. एकदा संध्याकाळच्या वेळेला एक 3 व्यक्ती गाडीवर आले, विशाल कदम वगैरे, आणि त्यावेळेला मला खूप असं घाण शिव्या वगैरे दिल्या. तेव्हा मी अनुसूचित जाती जमातीकडे मार्च 2024ला मी तक्रार केली होती. मग त्याच्यानंतर त्यांना DYSP साहेबांनी वगैरे त्यांना 149चं नोटीस दिलेलं होतं. नोटीस दिल्यानंतर परत डिसेंबर नोव्हेंबर 24ला मला ते सारखं उमेश केदारला ते शिकवतो जास्त पाठवायचे दुकानात मला दम द्यायला, भीती घालायला. आणि मग डिसेंबरला उमेश केदार 30 तारखेला भांडले. त्याच्यानंतर जानेवारीमध्ये आता 25ला उमेश केदार आणि हे विशाल कदम.